NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
एक्सलंट पब्लिक इंग्लिश स्कूल बिडकीन येथे ओपन हाऊस उत्साहात संपन्न. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील एक्सलंट पब्लिक इंग्लिश स्कूल येथे दिनांक 7 फेब्रुवारी शुक्रवार रोजी पाचवी ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यांचा ओपन हाऊस ठेवण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन बिडकीनचे ज्येष्ठ नेते व भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस तमिजोद्दीन इनामदार यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी शाळेची मुख्याध्यापिका रेखा चव्हाण, शिक्षक अजय पवार, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी आदींची यावेळी उपस्थिती होती. या ओपन हाऊसमध्ये सर्व विद्यार्थ्यांना पालकासमक्ष त्यांचे पेपर दाखवण्यात आले व त्यामध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक काढून त्यांचा पालकांसोबत सत्कार करण्यात आला. तसेच शाळेच्या बांधकामासाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस तमिजोद्दीन इनामदार यांनी 51,000 रुपये निधी दिले. याबद्दल त्यांचा शाळेच्या वतीने सत्कार व आभार मानण्यात आले. तसेच बालाजी इंटरप्राइजेस पाटोदाचे संचालक संजय चव्हाण यांनी सुद्धा 21,000 रुपये शाळेच्या बांधकामासाठी निधी दिले आहे. त्याबद्दल त्यांचे सत्कार करण्यात आले व आभार मानण्यात आले. NAVSURYA NEWS network, Bidkin.
Thank you जी भैया.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.